महाराष्ट्र परीट धोबी सेवा मंडळ आणि समस्त परीट धोबी समाज नाशिक जिल्हातर्फे भव्य राज्यस्तरीय विधूर, विधवा आणि घटस्फोटित या घटकांसाठी प्रथमच एका मेळाव्याचं आयोजन केलं गेलं. या संस्थेद्वारे काही दिवसांपूर्वी उच्च शिक्षितांसाठी प्रथमच एक मेळावा घेण्यात आला होता. या दोन्ही मेळाव्याची संकल्पना नाशिक जिल्हाध्यक्ष विजय शिरसाट आणि समस्त सहकारी आणि कार्यकर्ते यांच्या संकल्पनेतून झाली होती. या कार्यक्रमाची सुरुवात श्री संत गाडगेबाबांच्या प्रतिमेला हार घालून, दीप प्रज्वलन आणि गाडगेबाबा यांचे भजन करून करण्यात आले. या मेळाव्यासाठी नाशिक शहरातील सुप्रसिद्ध काबरा फॅशनिस्ट शरणपूर रोड यांच्यातर्फे लकी ड्रॉ पद्धतीनं पैठणीची बक्षिसे ठेवण्यात आली. दरम्यान प्रारंभी मेलडी ऑर्केस्ट्रा, सांस्कृतिक मराठी हिंदी सुमधुर गाण्याच्या सादरीकरणाने सगळ्यांना मंत्रमुग्ध करण्यात आलं. व्यासपीठावर उपस्थित महाराष्ट्र परीट धोबी सेवा मंडळाचे प्रदेश अध्यक्ष खंडेराव कडलक, उपाध्यक्ष एकनाथराव बोरसे, वरिष्ठ सल्लागार राजेंद्र शेठ खैरनार, कार्याध्यक्ष रजनीताई लुंगसे, दीपाली खेडेकर, कविता एलकर, अनिल देसाई, संगीता माखान, गोविंद राऊत, सुनील फंड, संजय सोनवणे, अनिल नहार आदी मान्यवरांचा आयोजकांच्या वतीनं स्वागत करण्यात आलं. या प्रसंगी महाराष्ट्र परीट धोबी सेवा मंडळाचे जिल्हाध्यक्ष विजय शिरसाट यांनी मेळाव्याच्या आयोजनाची भूमिका विशद केली. मान्यवरांनी मनोगत व्यक्त करताना रजनीताई लुंगसे यांनी आजकालच्या मुलामुलींनी कसं वागायला हवं, संसार कसा थाटायला हवा याविषयी तसेच हा मेळावा ज्यांनी घडवून आणला त्यांचे मन भरून कौतुक केले. तर एकनाथराव बोरसे, खंडेराव कडलक, नूतन प्रदेशाध्यक्ष यांनी सर्व विधूर, विधवा आणि घटस्फोटित यांना मार्गदर्शन केले.
आजच्या या महाराष्ट्र परीट धोबी सेवा मंडळ व सर्व परीट समाज, म्हणजे याच्यात सर्व संघटना इन्क्लूड झाल्या म्हणून आपण सर्व परीट समाज म्हणतोय. याच्या वतीने हा प्रथमच विधूर, विधवा व घटस्फोटित यांच्यासाठी हा आपण कार्यक्रम आयोजित केलेला आहे, मेळावा आयोजित केलेला आहे. तर याची संकल्पना आम्हाला अगोदरच आली होती, पण त्याचं इम्प्लिमेंटेशन कसं करावं, काय करावं, ते असं बरंच विचार करत होतो आम्ही. तर उच्च शिक्षितांचा मेळावा घेतला आम्ही 23 मार्च 2025ला. थोडीशी पार्श्वभूमी सांगणे गरजेची आहे. त्यालाही चांगला प्रतिसाद मिळाला व तिथे फक्त आम्ही post graduate, ME, MSc, MBA, MD, PhD, doctors, वकील्स वगैरे यांच्यासाठी व त्यांनी लोकांनी, समाज बांधवांनी चांगला प्रतिसाद दिला, सर्वांना आवडलं. तो आम्ही 3 स्टार हॉटेलमध्ये कंडक्ट केला होता. मग त्याच्यानंतर विचार आला की हा घटक आहे सर्व वंचित आहे, याच्यावर कोणी विचार करत नाहीये आणि फार गरजेची वस्तू आहे, म्हणून आम्ही हा घटस्फोटितांसाठी, विधुर विधवांसाठी सर्वांनी विचार केला व माझी संकल्पनेतून हे साकार झाला. मी सर्व आमच्या कार्यकर्त्यांचे खरंच आभार मानतो की त्यांनी भरभरून प्रतिसाद दिला आणि आपला हा कार्यक्रम इथे आज पहिलाच नाशिकमध्ये व महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच होतो आहे.
तर असे याच्या पुढे आम्ही असेच परत ऑर्गनाईज करत राहू. मी तुम्हाला थोडंसं अजून मनोगत पण व्यक्त करतो. हे मला तर वाटतं की हा जो घटस्फोटितांसाठी मेळावा आपण घेतो आहे, हा घ्यायची गरजच पडायला नको, अशी माझी पुढे इच्छा आहे. म्हणजे तुम्ही समजलाच असाल की घटस्फोट व्हायलाच नको. एक वेळ जर झालं तर तुम्ही तडजोड करणं, एक दुसऱ्याचे सांभाळून घेणं व जे काही दुसऱ्याच्या समस्या आहेत त्या खरंच जर तुम्ही जाणल्या, मानल्या आणि त्या अंमलात आणल्या तर कधीच आपल्याला घटस्फोटापर्यंत पोहोचायची गरज पडत नाही. 100% तुम्ही याच्यावर विचार करा. आणि जी मुलगी असेल ती जर आपली सासरी गेली, तिने सासरच्या मंडळीला, आपले आईवडील, दिरांना, भाऊ बहीण सर्वांनी जर आपलं आपलं मानलं आणि त्याचप्रमाणे मुलाच्या कडच्यांनी लोकांनी जर आपल्या सुनेला मुलगी मानली व तिच्याशी तसा व्यवहार केला जसं तिला आईकडे मिळाला, तर खरंच कुठेच घटस्फोट होणार नाही. आणि तडजोडी करणे गरजेची आहे. प्रॉपर्टी, घर दार, पैसा अडका, शेती, जुमला हे सर्व काही आहे का? नाही आहे. म्हणून प्रत्येकाने कष्ट करण्याचा विचार करा, साथ देण्याचा विचार करा व आम्हाला असाच प्रतिसाद देत राहा. व आम्ही तुमचा जर असा प्रतिसाद मिळत राहील तर आम्ही 100% याच्यापेक्षा पुढे चांगले मेळावे भरू व तुमची साथ देऊ व तुम्हाला मदत घेऊ, एवढंच मी बोलू इच्छितो. जय गाडगे बाबा. धन्यवाद. Thank you.
विधुर, विधवा, परित्यक्ता. बघा, कोणताही समाज आपल्या मुलांचं दुःख बघू शकत नाही. माझ्यामध्ये थोडी कुजबूज येते, पैसे कमवण्याचा धंदा आहे, मुळीच नाही. हे वाक्य चुकीचं आहे, कारण बदलत्या काळानुसार मेळावे भरवणे ही समाजाची गरज आहे. म्हणून वधूवर मेळाव्याला आधी असं म्हणायचे, आमच्या मुलींना काही स्थळ मिळत नाही का की मेळाव्यात दाखल करू. पण आज ती संकल्पना बदलली, आपण यायला लागलो, मेळावे यशस्वी होत आहे. वर्षभरातला तिसरा मेळावा आहे आणि जिल्हाध्यक्ष विजय शिरसाट सर, खरोखर या माणसाचं मी वैयक्तिकही अभिनंदन करते आणि नाशिककरांचं तर मुळापासून अभिनंदन करते. ॲक्टिव्ह असलेली टीम आणि प्रत्येक वेळेला येणारे कार्यकर्ते काही पडद्यासमोर काम करताय, काही पडद्याच्या मागे करताय आणि म्हणून त्यांचे सत्कारही योग्य तेच होते. तर परित्यक्ता मेळावा ही काळाची गरज आहे.
त्यांनी हा तिसरा मेळावा घेतला. पहिला घेतला सर्वसामान्य माणसाकरता, दुसरा घेतला उच्च शिक्षित आणि तिसरा घेतला हा घटस्फोटित आणि विधू.
प्रसंग काय आला हे ताईंनी सांगितलंय, प्रसंग कसे उद्भवतात ते पण सांगितलंय, परंतु ताईंनी जे सांगितले ते वर्तमान काळात, पण भविष्य भूतकाळामध्ये काय होतं, पूर्वीच्या चालीरीती काय होत्या आणि त्या स्त्रिया नवऱ्याला कसे जपत होत्या, त्याचं एक उदाहरण म्हणून स्त्रियांचे प्रश्न स्त्रियांना ते समजून सांगतील, मुलीला ते समजून सांगतील. आणि पुरुष जे आहे का पुरुष जो तंटामुक्ती अध्यक्ष आहे त्या अध्यक्षांनी पुरुषांना त्याच्या कुटुंबाच्या माणसाला हे सांगून हे प्रश्न मिटवले पाहिजे, म्हणजे भविष्यामध्ये घटस्फोटाचं प्रमाण होणार नाही. आणि
प्रथम मेळावा वधूवरांचा झाला, द्वितीय मेळावा उच्च शिक्षित मुलामुलींचा झाला आणि हा मेळावा एक आगळा वेगळा मेळावा आपल्या सर्वांच्या सहकार्याने विधवा विधूर घटस्फोटित मेळावा आज होते. या मेळाव्यात उपस्थित असलेले सन्माननीय स्टेजवर बसलेले सर्व बंधू भगिनींनो आणि उपस्थित समाज बांधवांनो, बंधूंनो, आज वाईटही वाटतं, दुःखही होत आहे आणि आनंदही होत आहे. दुःख याच्याकरता होत आहे, वाईट याच्याकरता लागत आहे, वाटत आहे की माझ्या तरुण भगिनी या विधवा झाल्या, त्यांना वैधव्य प्राप्त झाले आणि काही माझ्या भगिनी घटस्फोटित झालेल्या आहेत. बंधूंनो, विधवा झाल्या त्या भगिनी त्या निसर्गा याच्यामुळे झाल्या होतं की सर्व भाषिक धोबी समाजाचा हा विधवा विधूर विवाह करण्यापेक्षा जर आपल्या मराठा धोब्यांमध्ये जर मुलगा किंवा मुलगी मिळाली नाही तर गुजराती धोबी आहे, राजपूत धोबी आहे, तेलुगू धोबी आहे, ते मराठी भाषिक आहेत, चांगले संस्कारित आहेत. तर मी आयोजकांना विनंती करतो, त्यांना धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो की हा आगळा वेगळा त्यांनी आज मेळावा घेतलेला आहे आणि निश्चितच आजच्या आज काही संबंध इथे जुळतील यात शंका नाही. पण पुढे जर आपल्याला हा मेळावा घ्यायचा असेल तर सर्व भाषिक कृपया घ्या.
जिल्हाध्यक्ष विजय शिरसाट यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आल्याने प्रमुख मान्यवरांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले. तर बहिणीसाठी 55% लिव्हर देऊन जीवनदान देणाऱ्या प्राची दिलीप दळवी यांचा सत्कार करण्यात आला. या मेळाव्याचं आयोजन करणाऱ्या सर्व पदाधिकाऱ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तडजोड आणि समजूतदारपणा हा जीवनाचा मूलमंत्र असल्याचं सांगत विधुर, विधवा आणि घटस्फोटित काळाच्या ओघात समाजातून दुर्लक्षित होतात आणि त्यामुळे त्यांचे पुनर्विवाह करून पुनर्वसन करण्यासाठी या पुनर्विवाह स्नेहभेट मेळाव्याचं प्रथमच नाशिकमध्ये आयोजन केलं होतं. या मेळाव्यास उपस्थित बरेच अपेक्षित वधूवरांनी आपला परिचय देत जोडीदाराची अपेक्षा व्यक्त केली. आजच्या मेळाव्यातील परिचय पुस्तिका तात्काळ देण्यात आली. मान्यवरांच्या हस्ते लकी ड्रॉ पद्धतीनं काढण्यात आलेल्या सहभागी वधूवरांना खास पैठणीची भेट देण्यात आली. अशा विविध उपक्रम राबवित हा पुनर्विवाह मेळावा उत्साहात संपन्न झाला. या मेळाव्याचं महिला आयोजन समितीच्या नेहा बोराडे यांनी यथोचित असं सूत्रसंचालन केलं. आयोजन समितीचे प्रमुख तथा महाराष्ट्र परीट धोबी सेवा मंडळाचे जिल्हाध्यक्ष विजय शिरसाट, वरिष्ठ उपाध्यक्ष ज्ञानेश्वर गवळी, वसंत जाधव, संजय राजगिरे, राजेंद्र रंधे, राजेंद्र निकम, मामा त्रिभुवन, दिलीप जाधव, प्रमोद बोरसे, अर्जुन बोराडे, महेश गवळी, बापू इशी, सुनील दळे, शरद जाधव, कांतीलाल मांडोळे, मनोज म्हस्के, सुभाष मोरे, संतोष निकम, कैलास रंधे, रामदास गायकवाड, उल्हास लोंधे, कैलास देवरे, दीपक राऊत तसेच महिला आयोजन समितीच्या माधुरी वाडेकर, संगीता सगर, कल्पना राऊत, दीपाली निकम, संगीता दळे, शालन जाधव, मंजुषा शिरोडे, संगीता गवळी, गौरी त्रिभुवन, वैशाली लोंधे, जोशना म्हस्के, सुशीला रंधे आदींनी या मेळाव्यासाठी अथक परिश्रम घेतले. NCN न्यूजसाठी सुनील पगारे, सातपूर.